Good morning everyone. तर आज आपला क्लासचा तिसरा दिवस आहे. तर आपण आज लाईनिंग शिकणार आहे. तर मेहंदीच्या लाईन्स आपण काढणार आहे सुरुवातीपासून आणि याचा जर तुम्ही प्रयत्न व्यवस्थित केला, प्रॅक्टिस केली तर तुम्हाला नक्की तुम्ही मेहंदी शिकू शकता, एवढी मी गॅरंटी देऊ शकतो. तर चला आता आपण लाईन सुरुवात करू. आपण सुरुवातीला सिम्पल लाईन काढणार आहे, त्यानंतर डार्क लाईन काढणार आहे किंवा तुम्ही त्याला थिक लाईनसुद्धा म्हणू शकता. त्यानंतर तिसरी जी लाईन काढणार आहे तर तिसऱ्या लाईनला आपण कर्व लाईन म्हणू आणि चौथी जी लाईन आहे तर ते झिगझॅग लाईन आणि पाचवी जी लाईन आहे डॉट प्लस लाईन. तर या पाच प्रकारच्या आपण लाईन आज क्लासमध्ये घेणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल किंवा काही समजत नसेल तर तुम्ही मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला बेसिक टू ब्रायडलचा हा जो कोर्स आहे हा 30 दिवसांचा कोर्स आहे. हा जर 30 दिवसात आपला कंप्लीट नाही झाला तर आपण काही दिवस आणखी वाढवून हा आपला कोर्स कंप्लीट करून घेऊ. फक्त तुम्ही पूर्ण व्हिडिओ वॉच करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. तर स्टार्ट करू. आपण सुरुवातीला सिम्पल लाईन काढत आहे. मी एक कोन बनवून घेतलेला आहे आणि ज्या प्रकारची सीटवर तुम्हाला बॉक्स दिसत आहे तुम्हाला सुद्धा असे बॉक्स काढायचे असेल जर प्रॅक्टिस करत असाल तर आपण सुरुवात करू. ही आहे सिम्पल लाईन. एक लक्षात घ्या, मी ही लाईन अशी घासत काढत नाही आहे. लाईन मी पॉईंट टू पॉईंट काढत आहे. इथे माझा पॉईंट टेकत आहे आणि पुढचा लाईन उचलून मी पुन्हा इथे टेकत आहे. म्हणजे मी दोन लाईनमध्येच आपली लाईन कंप्लीट करत आहे, दोन पॉईंटमध्ये. तुम्हाला सुद्धा याच टेक्निकने करायची आहे, त्याच्यामुळे तुमची फिनिशिंग खूप इम्प्रूव्ह होईल आणि वर्क पण सुद्धा चांगलं येईल. ज्या पद्धतीने मी वर्क करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा वर्क करायचं आहे.
पाहू शकता किती सोप्या पद्धतीने मी पहिला बॉक्स तयार केलेला आहे. जर तुम्हाला हा प्रॉब्लेम येत असेल की कोन बनवायचे सीट कुठे मिळेल, मेहंदी पावडर कुठे मिळेल किंवा ड्रॉइंग सीट आहे या सीट कुठे मिळेल, तर या सीट माझ्याकडे सुद्धा अवेलेबल आहे. या मी माझं इंस्टाग्रामचं जे पेज आहे Bandhanmehandiart, त्यावर मी किट सेल करतो. जर तुम्हाला किट पाहिजे असेल तर किट पण अवेलेबल होईल आणि जे ड्रॉइंग सीटची जी किट आहे 300 रुपीजला, तर ही तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. तर तुम्ही मला तिथे DM सुद्धा करू शकता किंवा तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टी इझिली मिळून जाईल. त्यानंतरची जी याची प्रॅक्टिस तुम्ही 2 बॉक्स, 3 बॉक्स किंवा तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे जेवढी जास्त प्रॅक्टिस करायची आहे फिनिशिंगनुसार तेवढं जास्त प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. त्यानंतर आहे 2 नंबरची लाईन, त्याला आपण डार्क लाईन किंवा थिक लाईन म्हणू शकतो. जर तुम्हाला पहिली लाईन ही परफेक्ट आली तर तुमची दुसरी लाईन ही खूप इझी पद्धतीने निघेल. सुरुवातीला तुम्हाला एक लाईन काढायची आहे, एक लाईन काढून पुन्हा एक लाईन त्याच्या जवळ काढायची आहे. जेव्हा ह्या 2 लाईन काढसाल तेव्हा या लाईनीला फिल करायचं आहे. फिल करून पाहू शकता तुमची दुसरी लाईन किती इझी आणि सोप्या पद्धतीने झालेली आहे. ही डार्क लाईन आहे. अशीच तुम्हाला डार्क लाईनची सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या रेकॉर्डिंगमध्ये जर तुम्हाला बाहेरचे आवाज येत असतील तर शूट करते टाईमला बाहेरचे आवाज येत असतील तर त्या आवाजला अवॉइड करा. तिकडे लक्ष न देता आपलं जो फोकस आहे किंवा आपलं जो ध्येय आहे मेहंदी क्लास शिकण्याचं, तर तो आपण फोकसवर लक्ष देऊ. ज्या पद्धतीने मी ड्रॉ करत आहे किंवा काढत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. आणि तुम्हाला हे फोटोज किंवा तुम्हाला जर शॉर्ट काढत असाल तुम्ही तर ते मला तुम्ही बंधन मेहंदी आर्टला सुद्धा पाठवू शकता किंवा मला स्टोरी मेन्शन करू शकता. तिथे तुम्हाला रिप्लाय तुमचा नक्की नक्की मिळून जाईल.
या क्लासमध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडचण आली तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सुद्धा तिथे विचारू शकता. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा रिप्लाय तिथे मिळू शकतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि माझे प्लीज व्हिडिओ आवडत असाल तर सबस्क्राईब नक्की करा माझ्या व्हिडिओला. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल आहे आणि आणखी इतर लोकांना हा युजफुल होईल तर तुम्ही तो व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता, जेणेकरून ते पण शिकतील. आणि माझ्याकडे ऑफलाईन कोर्स आहे बेसिक टू ब्रायडल, हा 10,000 रुपयाचा आहे. तर 2 महिन्याचा कोर्स आहे, तुम्हाला तो सुद्धा जॉईन करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तो आपला राहत्या घरी गोपालनगरमध्ये अमरावती येथे आहे. प्रत्येक 2 दिवसांनी आपला यूट्यूबला लाईव्ह सेशन राहणार आहे. जर तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, काही विचारायचं असतील आणि त्या लाईव्हमध्ये आपले प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह होऊ शकतात. तुम्हाला तो जॉईन करायचा आहे, आपण त्याचा पण एक फिक्स टाईम ठेवू. आणि जे माझे व्हिडिओ अपलोड होईल त्याचा पण एक फिक्स टाईम. तुमचा व्हिडिओ अपलोड माझा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहे त्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे एका तासात, आणि 1 तासानंतर तो व्हिडिओ त्याची जी प्रॅक्टिस आहे त्याची मला कॉपी व्हॉट्सॲपला, इन्स्टाला तुम्ही पाठवू शकता. आपली सेकंड लाईन पण आपली कंप्लीट झालेली आहे. आपली आता थर्ड लाईन आहे. हे मेहंदी या क्षेत्रातलं एकदम बेसिक आहे. मी खूप बेसिकमध्ये तुम्हाला शिकवत आहे. ज्यांना कोणाला मेहंदी येत नसेल तो पण मेहंदी शिकू शकते. आपली तिसरी लाईन आहे कर्व लाईन. जर तुम्हाला लाईनचे नाव माहीत नसेल तर तुम्ही व्हिडिओ जेव्हा चालू असते तेव्हा ते नाव लिहून घ्यायचे आहे. आपण आज कर्व लाईन काढू तिसऱ्या नंबरला.
तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते तर हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, जेणेकरून माझा जो प्रतिसाद आहे आणि तुम्हाला शिकवण्याचं माझं जे धैर्य आहे, मलाही असं वाटेल की बा पूर्ण होत आहे आणि तुम्हाला सुद्धा याचा फायदा होत आहे, तर मला पण व्हिडिओ बनवायला नक्की आवडेल. तर त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तेही कमेंट करा, माझ्या व्हिडिओमध्ये काही मिस्टेक होत असेल तेही मला तुम्ही सांगू शकता. तुम्हाला जर कोन बनवता येत नसेल तर माझा जो पहिल्या दिवसाचा जो क्लास आहे तर तो मिक्सॉलॉजीचा क्लास आहे, त्यामध्ये कोन कसा बनवायचा, दुसरा क्लास आहे मेहंदी कशी भिजवायची, हे सर्व व्हिडिओ पाहूनच तुम्ही कोन बनवायचा आहे. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत तुम्हाला येईल याची गॅरंटी मी घेणार नाही, म्हणून तुम्हाला जितकी जास्त प्रॅक्टिस होईल तितकी जास्त प्रॅक्टिस करायची आहे. ज्या पद्धतीने मी काढत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा काढायचं आहे. आणि मी हे बॉक्समध्ये काढून दाखवत आहे, तुम्हाला लांब बॉक्ससुद्धा काढायचे आहे किंवा इतर जास्त बॉक्स काढायचे आहे. जसं मी एका बॉक्समध्ये प्रॅक्टिस करत आहे, तुम्हाला मिनिमम 3 बॉक्स, 2 बॉक्स, 4 बॉक्स अशा जास्तीत जास्त बॉक्समध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. त्यामुळे तुमच्या हाताला फिनिशिंग आणि तुमचं वर्क इम्प्रूव्हमेंट दिसेल. जेव्हा आपण प्रॅक्टिस करतो तेव्हाच आपण परफेक्ट बनतो. तुम्ही इंग्लिशमधली कहावत पण ऐकली असेल, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट, ती 100% आहे. जितकी जास्त तुम्ही प्रॅक्टिस करसाल तितकं चांगलं तुम्हाला यश मिळेल. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणते पण युजफुल व्हिडिओ मिळेल तर ते माझ्या यूट्यूब चॅनलवर मिळेल. तर त्याच्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपली तिसरी पण लाईन कंप्लीट झालेली आहे एकदम सोप्या पद्धतीने, आणि पहा किती छान अशा लाईन्स आपण ड्रॉ केलेल्या आहे. त्यानंतरची आपली चौथी लाईन आहे. चौथी लाईन आपली झिगझॅग लाईन आहे. तर आपण झिगझॅग लाईन काढू.
हलकासा कोन खाली वरती करायचा आहे आणि लाईन कंप्लीट करायची आहे. कोन हा एकदम हलका आणि लाईट प्रेस करायचा आहे, त्यामुळे ही तुमची लाईन सुद्धा लाईट निघेल. सुरुवातीचे आपले व्हिडिओ हे 10 मिनिटाचे 5 मिनिटाचेच राहतील, पण जसं जसं आपला कोर्स वाढत जाईल त्यामुळे वर्कसुद्धा वाढणार आहे, तर आपला टायमिंगसुद्धा वाढेल. आपला तास अर्धा तासाचा पण क्लास होऊ शकते, 1 तासाचा पण क्लास होऊ शकते, कधी कधी 1.5 तासाचा सुद्धा हा क्लास होऊ शकते. किंवा मग आपण जर 1 तास तुमच्याकडून कंप्लीट होत नसेल तर आपण हा पार्ट 1 पार्ट 2 मध्ये सुद्धा आपले व्हिडिओ अपलोड होणार. आणि हा जो 30 दिवसांचा क्लास आहे, 30 दिवसांच्या क्लासची प्लेलिस्ट तुमच्यासाठी यूट्यूबवरच अवेलेबल होऊन जाणार, तर तुम्ही कधीसुद्धा तो व्हिडिओ पाहू शकता. जेव्हा तुम्हाला नेक्स्ट प्रॅक्टिस करायची आहे किंवा तुमचा हा क्लास झाल्यावर इतर कोणाला प्रॅक्टिस करायची आहे तर प्लेलिस्ट तुम्ही कधीही पाहू शकता. 4 नंबरची आपली लाईन तयार झालेली आहे, झिगझॅग लाईन. त्यानंतरची पाचवी लाईन आहे आपली.
आपण याला लीफ लाईन सुद्धा म्हणू शकतो. तर लाईन पहा, आधी सुरुवातीला आपल्याला एक लाईन काढायची आहे, पुन्हा लाईन काढायची. आपण दोन लाईन काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला इथे पॉईंट क्रिएट करायचा आहे, त्यामधूनच एक लाईन ओढायची आहे. किती सोप्या पद्धतीने करता, एक पॉईंट क्रिएट करायचा आणि लाईन ओढायची. कोणीही व्हिडिओला स्किप करून पाहू नका, जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी कठीण जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तेव्हाच तुम्हाला हे वर्क व्यवस्थित येणार आहे, कारण की यामध्ये ज्या लाईन्स काढलेल्या आहे ते मी स्किप करून किंवा मी लॅप्स करून नाही काढलेले आहे. जसं मी साध्या वेणी काढलेले आहे किंवा स्लो म्हणजे साध्या व्हिडिओमध्ये काढलेले आहे. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ पूर्ण वॉच करा आणि असंच वर्क करा. कोणत्याही प्रकारचं व्हिडिओमध्ये स्किप करू नका किंवा जो स्पीड आहे तो स्पीड करू नका, त्यामुळे तुम्हाला समजणार नाही. तुम्हाला जर यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही ते मला विचारू शकता. आणि याला जर व्यवस्थित लक्ष घेऊन जर तुम्ही वर्क केलं तर तेही तुम्हाला परफेक्ट येऊ शकते. यामध्ये कोणत्याच प्रकारचे मिस्टेक होणार नाही.
हे व्हिडिओ जे आहे हे ग्रुपवर याची लिंक येणार, ती लिंक तुम्हाला लिंकला टच करून तो व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि तेच प्रॅक्टिस करायची आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर मला तुमचे जे काही कमेंट्स आहे तुम्ही यूट्यूबला सुद्धा देऊ शकता किंवा मला ग्रुपमध्ये सुद्धा मेसेज करू शकता. तुम्हाला काय टॉपिक पाहिजे किंवा कशा रिलेटेड पाहिजे किंवा नेक्स्ट पार्ट काय येणार आहे ते तुम्ही सुद्धा तिथे मला विचारू शकता. तर पहिला दिवसचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला, जो वर्क आपण केलेला आहे त्यामध्ये तुम्हाला पाहू शकता तुम्ही सिम्पल लाईन आहे, याला थिन लाईन सुद्धा म्हणू शकता, डार्क लाईन आहे, याला तुम्ही थिक लाईन सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर ही कर्व लाईन आहे, त्यानंतर 4 नंबर झिगझॅग लाईन आणि 5 नंबरची ही लिप लाईन आहे. तर या प्रकारच्या ह्या लाईन्स आहे. आपण याची प्रॅक्टिस तुम्हाला पुन्हा करायची आहे. 2 वेळा प्रॅक्टिस करा, 3 वेळा प्रॅक्टिस करा, जोपर्यंत तुमचं वर्क इम्प्रूव्ह होत नाही तोपर्यंत प्रॅक्टिस करा. आणि याच्यानंतरचा जो पार्ट 2 आहे किंवा जो दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे तर तोही व्हिडिओ नक्कीच आपण अपलोड दुसऱ्या पार्ट 2 दिवसानंतर आपला व्हिडिओ अपलोड होणार आहे, जेणेकरून 30 दिवसांचे ते तुम्हाला व्हिडिओ त्याच लिंक तुम्हाला मी फॉरवर्ड करेल आपल्या ग्रुपमध्येच. तर व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कसं वाटत आहे आपलं वर्क ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर डेली आपला व्हिडिओ हा 10 ते 11 वाजता अपलोड होईल आणि तुम्हाला 1 तासामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तो वर्क तुम्हाला कंप्लीट करून मला व्हॉट्सअपला किंवा इन्स्टाला ते फोटो पाठवायचे आहे. जोपर्यंत तुम्हाला फोटो व्यवस्थित पाठवसाल तेव्हाच तुमचं नेक्स्ट वर्क ही इम्प्रूव्हमेंट होईल नाही होईल ते मी कमेंटमध्ये किंवा तुम्हाला रिप्लाय तिथे देऊ शकतो. चला तर मग भेटू नंतर, बाय.